कार बघा इथं शेर नमस्कार बघा इथं शेरड दिसते ती आणि बघा ही शेरडाचं मालक आहे इथं. हा, नाव सांगा नाव.
गुले.
गुले. किती शेरड आहे तुमची?
दहा. पिल्या सुद्धा.
दहा आहे ती काय? पिल्या सुद्धा?
हां.
किती घेतली होती शेरड गेल्या वर्षी तुम्ही?
दोन.
दोन घेतली.
हां.
बर, इकली किती त्यातली आता पुन्हा झाली पिली?
एक एक एकले बोकड.
केवढ्याचं?
तेरा हजार.
तेरा हजाराला एक बोकाड इकलं. गेल्या वर्षी दोन शेरड घेतली. आता पिली किती आहे ती?
सहा.
सहा आहे ती काय?
हां.
तरी सहा पिली आहे ती. पाट बोकाड किती सगळी मिळून?
बा पाठी तीन आणि बोकडं तीन.
पाटी तीन आणि बोकडं तीन, अशी मिळून सहा.
हां.
आणि शेरड किती आहे ती?
चार.
बर, उत्पन्न किती मिळतं तुम्हाला वर्षाला, दोन वर्षाला नेमकं?
आता ह्या बोकडाचं उत्पन्न ही पाटर गाभण होती तेव्हा तेरा हजाराला मागितली तरी दिली नव्हती.
हां.
बोकड तेराला.
बर.
वर्षाला बा जवळजवळ लाखाला जायचो की आता ह्या आता हे बोकडं नाही सात सहा करतात जवळजवळ सत्तर हजाराला जाते ती.
किती वर्षापर्यंत तुम्ही शेरड राखता?
हे वर्षावर तर लय वर्ष झालं, तीसच्या तीसच्या पुढे झाले.
हा, त्याच्यावर काय कमाई तुम्हाला, पैसे किती मिळाला आता पतवर?
आता पण तीस लाख रुपये तीस लाख रुपयाचे शेत घेतलं नाही का?
तीस लाख रुपयाचं शेत घेतलं शेरडावर.
मग.
बर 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 बर. म्हणजे ह्यांनी शेरडावर तीस लाख रुपयाचं रान घेतलंय म्हणते ते, असं यांचं म्हणणं आहे.
दीड एकर सतरा एकर बागायत नाही का?
सतरा एकर बाग आहे घेतलंय काय?
हा, तर सतरा एकर बागायत नाही, सतरा एक सतरा हजार लाखाला एकर. दीड लाख दीड एकर घेतले.
सतरा लाखाला एकर. दीड एकर रान घेतलंय तुम्ही शेरडावर.
ब- बोर फिर सगळं इथं.
बोर फिर सगळं ऐकताय काय?
हा.
बर बर. आता काय राहणार तुमच्या मग?
ऊस.
ऊस आहे वय.
हा.
मग आताची ती शेरड इकल्यावर ही पुन्हा घेतली ती काय आता?
हा.
अन तवा इकायच्या टायमाला किती होती?
तेव्हा एका टायमाला स दहा शेरड होती.
हम्म.
उत्पन्न ते त्या तीस लाख झालं तर पुन्हा एक एक लाख वीस हजाराला सट दिला.
एक लाख वीस हजाराला सट दिला सगळा.
हा. हा.
बर बर बर.
बारीक मोठं काय बनणार नाही त्याच्यात.
हां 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 हां. तुमचं नाव काय म्हणला एकदा सांगा बरं.
अनंत दत्तात्रय गुले.
बर, राहायला कुठं आहे तुम्ही?
उघड वस्तू.
उगाडे वस्तीवर.
हा.
म्हणजे तुमचा पहिल्यापासून व्यवसायच ती म्हणा शेरड राखायचा.
हा. हा, कडबा कुटी बंद झाल्यापासून.
कडबा कुटी बंद झाली. कडबा कुटी किती वर्ष झालं बंद होऊन?
तीस वर्ष झाली.
तीस वर्षी.
हा, तीस वर्ष होऊन गेलं असते ना.
म्हणजे तीस वर्षापासून तुम्ही शेरडच राखता म्हणायचं.
हा, मग ह्या हात गेला.
हां.
मग काय दुसरं कोण लावायचं मला?
कडबा कडबा कुटीत गेला काय हात?
हा.
बरं बरं. ह्याचा कडबा कुटीत हात गेल्यामुळं ह्या काही शेरड सांभाळते ती. आणि ह्या काही अशी शेरड आहे ती बघा. आता आता सध्याला कमी आहे ती.
हा.
हां, तर अं, ही जर शेरड पाळलं तर तुम्हाला सरासरी महिन्याला उ- अं, पैसे किती मिळतात महिन्याला सांगा बरं महिन्याला.
महिन्याला आता तसं काय गणित.
बरं वर्षाला सांगा, वर्षाला.
वर्षाचा लाख रुपये मागं टाकीत होतो खर्च अर्थ ह्यांचं शिस बास दवाखाना शहराचा करून.
लाख रुपये महाग टाकत होता.
हा, त्या पहिल्या शहरात.
खर्च बीच पहिल्या शर्टात.
हा.
हे आता नवीन घेतले ती म्हणायचं.
आता ही नवीन घेतले तर काय हे आता खर्चातच जाते. एक बोकड घेतले.
म्हणजे शर्टाचा व्यवसाय परवडतोय म्हणायचं.
मला सब शहरातच लक्ष्मी आहे माझी.
म्हणजे शर्टातच लक्ष्मी आहे म्हणायचं तुम्हाला तर. तर ह्यांचं म्हणणं आहे शर्टात लक्ष्मी आहे आणि हो काही हो काही शेरड आहे ती.
हा, आणि आणि माझा धनगर समाज आहे.
अं, बरं, हे तुम्ही तर धनगर समाज आहे काय तुमचा?
हा.
बरं बरं, म्हणजे ह्यांचा व्यवसाय शेरड सांभाळायचा.
हा.
हा, त्यामुळे तर ह्यांनी शेरड केली ती. ही तुम्ही बघू शकता हो काही शेरड आहे ती.
हा.
आणि हो काही मोठी शेरडे बी आहेत तीन.
चार आहे त्या.
चार आहे त्या काय, हो का तिकडे एक आहे पाठीमागे एक आहे शिर्डी. अशी चार शिरड आता सध्याला आहे ती.
हा.
मध्ये त्यांनी रान घ्यायसाठी विकली होती, बरोबर ना?
हा, रान घेतल्यावर ही घेतली घेतली पुन्हा.
हा, म्हणजे रान घेतल्यावर पुन्हा शिरड बी घेतली म्हणायचं.
हा.
म्हणजे तुमचा उद्योगच ही शेरड राखायचा.
आता ह्याच्यावर बघा पुढल्या वर्षी खांड किती होते.
बरं बरं बरं, म्हणजे खांड भरपूर होतंय माझं मोठं.
हा, पण आपल्याला आता चालणं होत नाही बरोबर.
नाही नाही, वय किती आहे वय तुमचं सांगा.
वय जवळजवळ साठ साठ पासष्टच्या पुढे गेला असेल.
पासष्टच्या पुढं आहे काय तुम्ही?
हो, आज हा म्हणजे साठच्या बी पुढे.
साठ पासष्टच्या अर्ध तिकीट आहे का तुम्हाला? फुकट आहे का एस टी?
हा, होय.
एस टी अर्ध तिकीट आहे का फुकट आहे?
अर्धा आहे.
अर्ध तिकीट आहे ह्यांना.
हा.
आणि गुडघं फिडगं दुखत असते ना की मग?
गु गुडघं नाही तर अजून दुखत, पण ही पिंढरे हे जरा पाय दुखायला लागते.
हा. बरं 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 बरं, म्हणजे याचं शेरड राखून लय दिवसापासून शेरड राखते ती, पाय ही दुखते तर म्हणतात.
आणि ती पहिली शरीर इकल्यावर एक सहा महिना बसलो होतो मी एका जागी.
हा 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 हा
ती पाय लागले सुजायला ना हे करायला, पुन्हा हे दोन घ्यायला लागली पोराला.
हा. बर बर बर, मग चालू केलं काय उ- उद्योग ही?
मग पुन्हा ही चालायला जरा बरं वाटायला लागलं.
हा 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 हा, म्हणजे व्यायाम बी होतो, व्यायाम तुमचा म्हणा.
व्यायाम होतोय.
तर ह्याचं म्हणा व्यायाम होतं शर्ट राखल्यावर.
<laughs>
तरी जी काय घरात बसून माणसानी शेतकरी ते का नाही त्यांनी शेरड घेतली पाहिजे दोन चार तरी, बरोबर ना?
हा. हा.
हा, तरी नमस्कार.